आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. <clears throat> सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते शूरवीर संभाजी महाराज यांनाही आपल्या वतीने सगळ्यांच्या वतीने मानाचा मुजरा करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला त्या शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, मगाशी आपलं भाषण संपून दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेले आपले या मतदारसंघाचे खासदार आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे, आता ज्याने आपला घणाघात संपवलेला आहे, आम्ही थोडासा ब्रेक लावला त्यांना, ते आमचे सहकारी मित्र विधिमंडळातील आणि आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार महेंद्र शेठ दळवी, सॉरी महेंद्र शेठ थोरवे दळवी दळवी येणार होते पण ते नाही आले. ते नेहमी सांगतात की दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्र, मला धर्मेंद्र सांगतात ते आणि हे दोन महेंद्र. म्हणजे आज ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे विजय पाटील असतील, संतोष भोईर असेल, आमचे सुनील पाटील असतील, विनोद साबळे असतील, आमचे भाई शिंदे असतील, आमचे उल्हास भुरके आहेत, आमचे भाई गायकर आहेत, आमचे कुलदीप शेंडे आत्ता ज्यांचा मगाशी पक्षप्रवेश झाला आणि दिलीप जाधव, बाकी त्यांचा पक्षप्रवेश आता आम्ही घेतोय. त्याचप्रमाणे संदीप पाटील असतील, आमचे संदेश पाटील असतील तालुका प्रमुख, त्याचप्रमाणे आमचे अशफाक पटेल असतील, आमचे घोसाळकर प्रसाद थोरवे, आमचा युवा नेता आता तयार होतोय, बोलतो पहिलेच भाषण केले पण बऱ्यापैकी केलं आहे, पुढं अजून आणखीन पुढं सुधरल. महिला आघाडीचे आमच्या साळुंकेताई असतील, चोरगेताई असतील, आमच्या रेश्माताई असतील, आमचे प्रियाताई जाधव असतील, मात्रे आहेत, जाधवताई आहेत. त्याचप्रमाणे आमचे शिवराम बदे आहेत, आमचे जुने सहकारी मित्र शशी देशमुख आहेत, संजय देशमुख आहेत आणि मग व्यासपीठावरील आणखीन काय राहिले सारलेले सगळे माझ्या महिला आघाडीचे असतील, युवा सेनेच्या पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी, आमचे पत्रकार बांधव, पाच वाजल्यापासून आपण थांबलात मीडियावाले, तुम्हाला धन्यवाद देतो. जास्त वेळ मी घेणार नाही, कारण खरं आता व आमदारांनी उरकलेलं आहे, आता आम्हाला प्रवेश करायचा महत्त्वाचा भाग आहे. आणि उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या आमच्या लाडक्या बहिणी आणि आमचे सर्व कार्यकर्ते आणि कुलदीप शेंडे जाधव यांच्या समेत आलेले त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, मला वाटतं कुलदीपची पत्नी पण आलेली आहे सौभाग्यवती. आणि मग तुमचा आता प्रवेश आम्ही घेणार आहोत. हे फक्त एक खासदारांना जायचं होतं म्हणून तिघांचा प्रवेश घेतलेला आहे. सर्व मान्यवर मंडळी, पहिलं मी आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो. खास करून ज्या मतदारसंघाने दुसऱ्या वेळेला आमच्या मित्राला निवडून दिलं, सगळ्यांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, परंतु ते देव काय त्यांचे तुम्ही मंडळींनी वर येऊ दिले नाहीत. आणि खास करून खोपोली नगरपालिकेचे मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी जर लीड दिला नसता तर आमच्या मित्राचं काय खरं नव्हतं, त्याचा जय महाराष्ट्र झाला होता. परंतु खोपोलीकरांसाठी तो त्याच्या परीने जे काय तुम्हाला मदत करेल त्याचं कर्तव्य आहे, परंतु आमच्याकडनंही काय मदत लागली कुलदीप ती पण करायचं आम्ही ठरवलेलं आहे. काय काळजी करायचं कारण नाही आहे. कारण मागच्या वेळेला जेव्हा वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम होता त्यावेळेला आम्ही आलो होतो आणि त्याच वेळेला आम्हाला कळलं होतं की खोपोलीकरांनी आम्हाला तारलं आहे, तर खोपोलीकरांना आणखीन उंचावर नेण्याचं काम आमच्या या शिवसेनेच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून निश्चित केलं जाईल. त्याबद्दल काय काळजी करायचं कारण नाही आहे. आणि आता कुलदीप तुझ्याबरोबर आलेले तुझे सर्व <clears throat> सहकारी, माझे नगरसेवक असतील, जे जे असतील ते, या सगळ्यांना मगाशी सांगितलं, संतोषनी सांगितलं, विजयनी, सगळ्यांनीच सांगितलं की तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली जाईल आणि ते निश्चित आहे. कारण आमची संघटना जेवढी वाढण्याचं काम सध्या चालू आहे ते मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेनेकडे जास्त योग आहे, ओघ आहे आणि त्याच्या खालोखाल भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्ष. परंतु आज मला याला थोडासा उशीर झाला. माझा पण एक प्रवेश होता माझ्या माणगाव निजामपूर विभागातल्या एका मुंबई, सुरत आणि ग्रामीण भागातल्या लोकांचा पक्षप्रवेश करून मी इथं आलेलो आहे. कारण ज्या ज्या वेळेला थोरवेने आम्हाला बोलवलं त्या त्यावेळेला आम्ही आलो आहे. कारण इथला जो संघर्ष आहे हा काटेकी टक्करचा संघर्ष आहे. म्हणजे संघर्ष कोणाबरोबर आहे काय हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही त्याचा नामोल्लेख करणार नाही आहे, परंतु ह्याच्यानंतर परत त्यांना डोकं वर काढून द्यायचं नाही, हा माझा तुम्हाला एक सूचना वजा विनंती आहे. म्हणजे ठीक आहे, राजकारणात वर खाली पाठीपुढं होतं चालतं, परंतु कुठपर्यंत कितीपर्यंत मी त्याला सांगितलं. आता बाकी आज आपल्याला चांगला वेळ आहे, चांगला दिवस आहे, त्यामुळे इतर कोणावरती आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही. आणि मी तुम्हाला एक सांगतो, आज आम्ही मंत्री आहोत, भविष्य काळामध्ये तुमचा सहकार्य, तुमचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद असाच मिळत राहिला तर एक ना एक दिवस लगेच नाही का, नाहीतर बोलशील तुमचं लगेच द्या, कारण मागे एकाला अडीच वर्षापूर्वी आम्ही दिलेलं होतं. पण ठीक आहे, म्हणजे काम करत राहिल्यानंतर संघटनेमध्ये त्याला ते पद मिळतं आणि त्याचा पण विचार आम्ही करू, काळजी करायचं कारण नाही आहे. आम्ही काय कोणी कायमच्या आहोत अशातला भाग नाही आहे. म्हणजे एवढं मोठं मन कोणीच करू शकत नाही आहे. <clears throat> मगाशी आप्पांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. ग्रामपंचायतीच्या सदस्यपद सोडत नाहीत, हे सगळे रागवले मला, दोन्ही महेंद्र रागवले, बोले शेठ एवढं मोठं पद, बोलो हो इतिहास घडवला आपण, कारण ज्या वेळेला संघटना मोठी असेल तर आपण मोठे होऊ, आपले नेते मोठे असतील तर आपल्याला ते मोठे करतील, आणि म्हणून करता आम्ही त्यावेळेला थांबलो. आता त्याची आम्हाला संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही ठरवलेलं आहे. ठीक आहे, एक बाब राहिलेली आहे, ते मगाशी काही लोकांचा उल्लेख झालेला आहे, ते पण तुमच्या गोरगरिबांच्या आशीर्वादाने होईल. कारण आम्ही शेठ आहोत, परंतु आम्ही मनाचे शेठ आहोत असं म्हटलं गेलं आहे. माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला का उपयोग नाही. शेठच बनायचं असेल तर गरिबाचे बना, श्रीमंतांचे शेठ कधी बनू नका. आणि म्हणून आम्ही आज काम करतोय. लोकांनी आम्हाला चार चार वेळाला निवडून दिलं आहे. आम्ही त्यांना सांगत असतो नेहमी, घाई करायची नाही, तुम्हालाही चार वेळेला जर पुढं चालायचं असेल तर काही आमचा पण सल्ला तुम्हाला मानावा लागेल. कारण मी आज सिनियर आहे यांच्यामध्ये, कारण चौथ्या वेळ असल्यामुळे, पण कधी कधी गडी आमचा फास्ट जातो, परंतु तो तुमच्यासाठी, वैयक्तिक स्वतःसाठी काही नाही आहे. कारण ज्या मतदारसंघामध्ये काम केलं आहे, ज्या मतदारसंघासाठी एवढा मोठा निधी आणला आहे, मग ती नगरपालिका असेल, नगरपरिषद असेल, नगरपंचायत असेल, मग यासाठी ग्रामीण भागासाठी जर एवढा अडीच अडीच तीन तीन हजार कोटींचा निधी जर आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी दिले असेल तर मग आम्हाला परत आमदारकी का नको. आणि म्हणून करता मगाशी आप्पांनी सांगितलं ते बरोबर आहे. आम्ही पण आमचा विजय निश्चित होता, पण यांच्या इथं थोडीशी धाकधूक होती, पण ती धाकधूक त्याला खात्री होती. त्याला मी जेव्हा विचारायचो तेव्हा त्यांनी सांगितलं. पण मी जे माझे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांचा आभार मानल, अभिनंदन करल, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आमदार आहोत. कारण आम्हाला जर कार्यकर्ते नसले, पदाधिकारी नसले, आमच्या महिला आघाडी, युवा सेना, तर मग आम्हाला काय? म्हणून आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आपल्याला कार्यकर्ते जपणं हा आमचा धर्म आहे. बाळासाहेबांनी काय सांगितलं, शिवसैनिक हे आमचं कवच कुंडले आहे. कारण माझं एका एका वेळेला असं झालं होतं की काँग्रेसच्या राजवटीने त्यांची सिक्युरिटी कमी करायचं ठरवलं, तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं होतं तुमच्या सिक्युरिटीची काय मला जरूर नाही, माझे हे शिवसैनिक आहेत ते माझं कवच कुंडले आहे आणि म्हणून शिवसैनिकांना आम्ही जपण्याचं काम करतोय. त्याच्यामुळेच आज संघटना असेल, आम्ही असेल, आज जे उंचीवरती चाललेलं आहे त्याचं कारण आहे. म्हणजे बऱ्याचशा आमच्यावरती टीका टिप्पण्या होतात, आपल्या आमदारावरती होतात, विरोधकांकडनं पण होत होतात, युतीमधनं पण होतात, आम्हाला सगळं माहिती आहे, पण हरकत नाही आहे. आपण सबुरी का फल मिठा होत आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगत आलेलो आहे की आपण सबुरी घेऊया, आपलं बरोबर चांगलं होईल. आणि त्याप्रमाणे तुम्ही दुसऱ्या वेळेला त्याला निवडून दिलेलं आहेत. आणि आता कुलदीपसारखे, भाई शिंदेसारखे, आमचे भाईसारखे गायकर वगैरे तुम्ही सगळेच मंडळी, भुरकेंसारखे ही सगळी मंडळी जेव्हा तुम्ही आमच्याकडे नव्हतात तेव्हा तुम्ही आल्यानंतर त्याची आणखीन ताकद वाढली आणि फुत्र पुढची तिसरी टर्म आजच फिक्स झालेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. कारण कुलदीपसारखा एक प्रामाणिक कार्यकर्ता बाबांचा वारसा पुढं चालवायचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि कुलदीप काळजी करायचं कारण नाही आहे. कारण ह्या सगळ्यांनी सांगितलं की जे आम्हाला एकशे अकरा झाले, अकराचे पंचवीस करायचे आहेत, त्यासाठी तुमचा पण तेवढा सिंहाचा वाटा असणार आहे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. म्हणजे असो, आज हा भव्य पक्षप्रवेश सोहळा होतोय. बऱ्याचशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकली असणार, आज झोपतायत का माहिती नाही, परवाची गटारी आजच करतायत का माहिती नाही, कारण तेवीसला गटारी आहे, कारण चोवीसला तशी गटारी आहे, परंतु गुरुवार येतोय आणि गुरुवारची आपल्या हिंदू धर्मामध्ये तसं गटारी करत नाही आहेत, पण बुधवार आदल्या दिवशी आलेला आहे. पण विरोधक कदाचित ती गटारी आज रात्री साजरे करतील. कुलदीप जाधव तुम्ही सगळे जे काय आलेले आहेत त्याच्यामुळं असं मला वाटतंय, पण हरकत नाही आहे. बऱ्याचशा त्यांनी कुलदीपला यांना समजावायचा प्रयत्न केला, काय सांगायचा केला, अनेक केला, पण कुलदीप तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही एका चांगल्या कार्यकर्त्याच्या सोबत, चांगल्या पक्षाच्या सोबत येण्याचं ठरवलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण रायगडच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो, तुमच्या कार्यकर्त्यांसहित सगळ्यांना.
म्हणजे आता आम्ही मंत्री आहे, प्रत्येकाला असं वाटतंय आमचा माणूस मंत-, मंत्री आहे आणि आम्हाला त्याचा उपयोग होणं गरजेचं आहे. काळजी करायचं कारण नाही आहे. आमचं जे खातं आहे त्या खात्याच्या मार्फत जे जे काय तुम्हाला सहकार्य करता येईल ते निश्चित करू, त्याबद्दल काही तुम्ही काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आपला आमदार पण लय हुशार आहे, तो बरोबर कुठल्या मंत्र्याकडे जाणं, कोणाकडनं फंड आणणं, काय करणं, वेळेला आम्हाला तिथं बरोबर घेऊन जाणं, कोणासाठी, माझ्या भागातल्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी. मग मगाशी सांगितलं काही ग्रामीण भागातली कामं असतील, काही नगरपालिकेतले असतील, नगरपंचायतीतले असतील, आणि ह्यासाठी म्हणजे एकच तुम्हाला सांगतो, तुम्ही मोठे झालात तर आम्ही मोठे होऊ. आणि म्हणून आम्ही किती जरी मोठे झालो तरी पहिले तुम्हाला विसरणार नाही, कारण आमची पद्धत आहे की आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आम्ही ज्या वेळेला गाडी घेऊन मतदारसंघातनं जातो त्यावेळेला आम्हाला लोकं पाहिल्यानंतर सांगतात की ते बघा आपले आमदार चाललेले आहेत. ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? म्हणजे श्रीमंत कोणी कितीही होऊ शकतो, परंतु मनाची श्रीमंती ही कधी कमी होत नाही आहे. आणि म्हणून आज जे काय आमच्या आमदारांच्या खासदारांच्या कामावरती विश्वास ठेवून आज कुलदीप तुम्ही, जाधव तुम्ही, तुमचे सर्व सहकारी यांनी आज जो काय पक्षप्रवेश करतायत, आम्ही का करतोय की आम्ही काम केलंय, काम करतोय, त्यासाठी आम्ही काम करतोय, त्यासाठी आम्ही बोलतोय. आज अखंड जिल्ह्यातली जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के जनता पालकमंत्री कोण हवाय तर भरत शेठ हवाय. का हवाय? कारण आम्ही गोरगरिबांचे शेठ आहोत, आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही, कारण आम्हाला कल्पना आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांची इच्छा तीही पूर्ण होईल, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आम्ही काम करतोय, त्यामुळे तुम्हाला कोणाला अडचण येणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा, कारण वेळ झालेला आहे, मलाही कल्पना आहे, पाच वाजल्यापासून आठ वाजू.